जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर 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 जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर महादेव, हर हर महादेव. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. थोर समाज सुधारक, समता नायक, जागतिक संसदीय लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बसवेश्वर चौकात पानपोईचे उद्घाटन करताना शिवा संघटना नांदेड जिल्हा अध्यक्ष विलास कापसे, कर्मचारी युनियनचे अध्यक्ष शिवकुमार देशमुख, अशोकराव डांगे, तालुका अध्यक्ष ओमप्रकाश नागलमे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी पानपोईचे उद्घाटन करताना उपस्थित होते.
जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची शिवा संघटना तालुका शाखा अर्धापूरच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय थाटामाटात जल्लोषात महात्मा बसवेश्वर चौक येथे जयंती सोहळा साजरा झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून अर्धापूर पोलीस स्टेशनचे PI श्रीमान्य सुरेशजी भोसले साहेब, नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी श्री प्रवीणजी देशमुख साहेब, तसेच आपल्या नांदेड येथील होणाऱ्या महात्मा बसवेश्वर जयंती सोहळ्याचे कार्याध्यक्ष श्रीमान्य शिवकुमारजी देशमुख साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले व सर्व अर्धापूर शहरातील नगरसेवक, सर्व सन्मान्य नागरिक, शिवसेना, सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा या ठिकाणी अतिशय थाटामाटात साजरा केला आणि महात्मा बसवेश्वरांना सर्वांनी अभिवादन करून त्यांचे विचार अंगीकृत करण्यासाठी सर्वांनी प्रतिबद्ध आहेत. अशीच सद्भावना या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही अर्धापूर तालुका शाखेच्या वतीनं जयंती सोहळा जो ठेवला आणि या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असो, सर्वसामान्य नागरिक व युवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, आमचे तालुका अध्यक्ष ओम नागलमे, शहराध्यक्ष मन्मथ लंगडे, गोविंद लंगडे, अशोकजी डांगे, पत्रकार Sakharam Kshirsagar, सामाजिक कार्यकर्ते कैलासराव भुसे, माधव सावकार आणि आमच्या कृष्णा अण्णा लंगडे व सर्व समाज बांधव व सर्व शिवा मावळे व सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा अतिशय थाटामाटात साजरा केला. यामुळे आपण सर्वांना या ठिकाणी अभिनंदन करतो व महात्मा बसवेश्वर जयंती 894 जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक आवर्जून विनंती करतो की आज 4 वाजता जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा नांदेड येथे मोठ्या थाटामाटात सुरू आहे आणि त्यांची मिरवणुकीचा प्रारंभ छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिस, गुरुद्वारा गेट व जुना मोंढा ते कवठा महात्मा बसवेश्वर पुतळा या ठिकाणी जयंतीचा समारोप होईल आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक व सर्व आमदार, खासदार प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर व यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम सोहळा साजरा होणार आहे. तरी सर्वांनी जयंती सोहळ्यासाठी उपस्थित राहावं हेच नांदेड जिल्हा शिवा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. सर्वांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.